Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
पाण्याची जे पिण्याचं पाणी, ते पाणी 1600 कोटी रुपये मंजूर झाले होते, तरी ते पाण्याचे अजूनही काही समस्या सुटलेली नाही.
आणि आपण खासदार निवडून देऊ आणि त्यांनीच पंतप्रधान निवडून देऊ पुढं.
जसं की पाण्याचे प्रॉब्लेम वगैरे पण असतात आणि जे पण सगळे युथ आहेत, म्हणजे आपल्या इकडे जे पण जॉबचे वगैरे प्रॉब्लेम्स आहेत सगळ्यांना, ते पण सॉल्व्ह झाले पाहिजे असं वाटतंय.
डेव्हलपमेंट केले तर आपल्याला दिसतात ना. डेव्हलपमेंट केल्यानंतर आपल्याला ते का सांगायचं गरजच नाही, लोकांना सगळं दिसतात.
पाणी वगैरे सगळे व्यवस्थित. आमच्या पाणी नाही आमच्या कॉलनीमध्ये.
खैरे साहेबांना आम्ही एकदा पुन्हा चान्स देऊ. शेवटची पंचवार्षिक असणार आहे त्यांची.
370 कॅल्क्युलेट आहे, 400 तर नसतील पण 370 पर्यंत नक्की जाते.
सध्या मी छत्रपती संभाजीनगरातील गारखेडा परिसरमध्ये आहे आणि लोकसभा चुनाव 13 मेला छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे. तर लोकांचा काय मत आहे ते जाणून घेऊया. आपल्यासोबत काही लोक आहे, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. मला सांगा, 13 मेला आपल्याकडे मतदान आहे, तर तुम्हाला कशा खासदार हवे?
खासदार असा पाहिजे की सर आपल्या शहराचा विकास करायला पाहिजे.
काय मतदान करणार ना तुम्ही, तर काय काय मुद्दे राहील?
यावेळेस करणारच आहे सर. जसं आता मला कळायला लागलेलं आहे की आपण जे मतदान करणार आहे त्याने आपण खासदार निवडून देऊ आणि त्यांनीच पंतप्रधान निवडून देऊ पुढं जे खासदार राहतील. तर आता देशाच्या पंतप्रधानाबद्दल सध्या अवस्था खूप बिकट आहे सर. चुकीचा प्रचार केला जातोय की मोदी आहे तर मुमकिन आहे असं काही काही, पण हे पूर्ण चुकीचं आहे. सामान्य लेवलला गोष्ट अवघड चालली आहे. पण
आणि आपले संभाजीनगरचे पाहायला गेलं तर काय कोण पाहिजे?
संभाजीनगरचे चंद्रकांत खैरे याच्यामुळे येणार आहे की ते आघाडीचे असल्यामुळे येणार आहे.
अजून आपल्या सोबत काही लोक आहे. मला सांगा, मतदान करणार तर काय काय मुद्दे राहील?
सर, लोकहितासाठीच आपण मतदान करतो आणि त्यासाठीच केलं पाहिजे. जो पण निवडून येईल तो कळेलच ना नंतर मतदान झाल्यानंतर.
आपल्याकडे जिथे लोकनेता आहे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही निवडून येणार.
सर, ज्याच्या त्याच्या व्ह्यूनं ज्याला त्याला वाटतच असतं की आपण निवडून येणार आहे, पण लोकांचं काय ठरतं यावर डिपेंड आहे ना ते कोण निवडून येणार कोण, आणि जो कोणी निवडून येईल त्याने लोकहिताचे आणि लोकशाहीचेच प्रश्न सॉल्व्ह केले पाहिजे असं वाटतं मला वैयक्तिक.
तुम्हाला कोण हवं आहे?
चंद्रकांत खैरे पाटील.
काय बरं?
सर, ते त्यांचं जो व्ह्यू आहे जनतेकडे बघण्याचा तो खूप छान आहे म्हणून, आणि ते लोकशाहीत आल्यानंतर लोकांचे प्रश्न सोडवतील असं मला वैयक्तिक वाटतंय.
तुम्ही पण मतदान करणार का?
हो, मतदान तर करणार आम्ही, कारण
कोण हवं आहे तुम्हाला?
चंद्रकांत खैरे पाटीलच.
काय बरं?
चंद्रकांत खैरे पाटील, खैरे पाटील, कारण की जे जनतेसाठी विकास वगैरे करतील, आपल्या शहरासाठी जो काही बदल घडवून आणतील, त्यासाठी ते एकमेव नेते आम्हाला.
त्यांच्यावर काही लोक आरोप पण करत आहेत, ते जेव्हा ते खासदार होते 20 वर्षासाठी त्यांनी काय केलं नाही असं लोकांचं.
तो पॉलिटिकल एक व्ह्यू झाला त्यांच्या प्रकारे की एकामेकांवर ते आरोप करत असतात. त्यामुळे आपल्याला त्यांच्याशी तर काही घेणे देणे नाही आहे. आपल्याला आपल्याला काय वाटते ना, आपल्याला कसा लीडर हवा आहे आपल्या स्टेटसाठी किंवा आपल्या भागात कोणता नेता आपल्याला हवा आहे, त्यामुळे आम्ही त्यांना वोट करू. ठीक आहे, thank you.
अजून लोकांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. सध्या मी गारखेड्यातील जे फूड स्ट्रीट आहे तिथे आहे आणि इथे पण खूप लोक आलेले आहे. दादा, मला सांगा, नाव काय तुमचं?
चेतन बिरादार.
13 मे ला आपल्याकडे मतदान होणार आहे, तर कशा तुम्ही मतदान देताना काय काय मुद्दे राहील?
जे लोक डेव्हलपमेंट करतात, ते देशात डेव्हलपमेंट बद्दल जास्त फोकस करतात आणि जे मतदारची जी काही गरज असतात त्याच्याबद्दल जास्त त्यांनी फोकस करून आता समजा रोड कनेक्टिव्हिटी, फ्लाईट कनेक्टिव्हिटी.
ते सगळे लोक दावा, जिथे नेता आहे ते सगळे दावा करतायत की आम्ही डेव्हलपमेंट करणार.
जे बट डेव्हलपमेंट केले तर आपल्याला दिसतात ना. डेव्हलपमेंट केल्यानंतर आपल्याला जे काय सांगायचं गरजच नाही, लोकांना सगळं दिसतात. आता रोड कनेक्टिव्हिटी समजा आता महासमृद्धी मार्ग आहे, आता वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन आहे, ते सगळं आपण बघितल्यानंतर आपल्याला जे काही फॅसिलिटी लोकांना दिलेलं आहे ते सगळं माहिती असतं, त्यामुळे लोक वोट करणार आहे.
तुम्हाला कोणता नेता हवा आहे?
आता संभाजीनगरमध्ये आता सध्या तर संजय शिरसाट साहेब आणि अतुल सावे साहेब.
ते खासदार?
खासदारसाठी तर आतापर्यंत जे काय जुनं होतं खैरे साहेब, खैरे साहेब आता लाईक लोकांना जास्तपैकी कामं करायला पाहिजे होतं, तर चार टाइम MP त्यांनी निवडून आले होतं, पण तरी पण तेवढं त्यांनी काम केलं नाही, त्यामुळे
आणि विद्यमान जे खासदार आहेत ते?
तर जलील साहेब पण थोडंफार काम केलेलं आहे, बट जे काय आता जास्त लोक आता MP क्षेत्रामध्ये उभे आहेत, त्यामुळे थोडं वोट डिवाइड करून नंतर जे काय दुसरं काय सांगू शकत नाही आता कोण आहे.
काय नवीन चेहरा पाहिजे का तुम्हाला?
हा, नवीन चेहरा पाहिजे. संभाजीनगर डेव्हलपमेंटसाठी नवीन चेहरा पाहिजे. तुम्ही संभाजीनगर बघा आणि नाशिक बघा, अहमदनगर बघा, तिथं जास्त डेव्हलपमेंट आहे, पण संभाजीनगर एवढा अपॉर्च्युनिटी आहे तरी पण डेव्हलपमेंट इथं कमी आहे. कनेक्टिव्हिटी आहे, इंडस्ट्रीज आहे, त्यापेक्षा पण रोडचं डेव्हलपमेंट जास्त केलं पाहिजे संभाजीनगरमध्ये.
अजून आपल्यासोबत काही लोक आहे जे इथे स्ट्रीट फूड वर बसलेले आहे. ताई, तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे राहील?
करते, हमारे मराठी नहीं आते.
जी, आप चुनाव में किन किन मुद्दों को देखते हुए वोट करेंगे?
देखो, हमारे पसंद को वोट करेंगे.
इंडिया अलायंस की बात की जाए तो अब की बार मोदी 400 पार होंगे, क्या लगता है आपको?
अच्छा लगता है.
400 पार होंगे मोदी?
हाँ, होंगे.
अजून आपल्या सोबत काही लोक आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. दादा, मला सांगा, नाव काय तुमचा आणि काय वोट करणार?
माझं नाव सागर. मग नक्कीच लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करावंच लागेल.
कोणाला करणार तुम्ही?
बघा, मतदान करणं हे आपला अधिकार आहे, पण मतदान करत असताना नुसतं आपण एखाद्या व्यक्तीकडे न पाहता किंवा पक्षाकडे न पाहता जो व्यक्ती आपण निवडून देऊ त्या व्यक्तीने निदान काहीतरी काम करायला पाहिजे, तरच त्या व्यक्तीला आपण मतदान करायला पाहिजे.
ते संभाजीनगरमध्ये आपले काय काय मुद्दे आहेत?
आमचे मुद्दे असे आहे, पाण्याची जे पिण्याचं पाणी ते पाणी 1600 कोटी रुपये मंजूर झाले होते, तरी ते पाण्याचे अजूनही काही समस्या सुटलेली नाही. त्यानंतर पुन्हा रस्त्याची जी समस्या आहे, ती समस्या अजून तशीच आहे. अशा बऱ्याच काही समस्या आहेत. त्या समस्या जोही कोणी खासदार होईल त्या खासदारांनी या समस्या सोडायला पाहिजेत.
आपल्याकडे कोण कोण उमेदवार आहेत आणि तुम्ही कोणाला मतदान
बघा, chandrakant khaire साहेब हे अगोदर 4 पंचवार्षिक निवडून आले, तरी त्यांनी काही जेवढं पाहिजे तेवढं काही विकास केलेला नाही. आणि त्या आधारे इम्तियाज जलील साहेब यांना निवडून दिलं होतं लोकांनी आणि त्या मानाने त्यांनी खूप काम केलेलं आहे. म्हणजे सत्ता नसतानाही त्यांनी काम केलंय. जर सत्ता असेल तर व्यक्ती काही करू शकतो, परंतु सत्ता केंद्रात मोदी सरकार म्हणजे बीजेपीची सत्ता असल्यामुळे त्यांना काही पाहिजे तेवढा निधी त्यांना दिलेला नसल्यामुळे त्यांच्याकडनं तेवढे काम झालेले नाही. मग आता जी राहिली भुमरे साहेब जे आहेत ते भुमरे साहेब आता शिवसेनेकडून लढवणार आहे, परंतु तरी खैरे साहेबांना यावेळेस मतदान देण्याचा आमचा कौल असणार आहे.
करता? काही लोकांचं हे मत आहे की खैरे साहेबने 20 वर्ष होते, त्यांनी केलेलं नाही.
हो, ही गोष्ट खरी आहे. खैरे साहेबांनी जे पाहिजे होतं ना त्या मानाने काम केलेलं नाही, परंतु पुन्हा यावेळेस नक्कीच त्यांना एकदा चान्स द्यायला पाहिजे. त्या मानाने मग खैरे साहेबांना आम्ही एकदा पुन्हा चान्स देऊ. शेवटची पंचवार्षिक असणार आहे त्यांची, त्यामुळे.
अजून आपल्यासोबत काही लोक आहे जे इथे आलेले आहे. दादा, तुम्ही मतदान करताना काय काय मुद्दे राहिले?
या शहराचे भरपूर मुद्दे आहेत, या सुविधांचे मुद्दे आहेत आणि सगळे फॅक्टर्स आहेत. सध्या केंद्र सरकारमध्ये जे चालू आहे की एकीकडे पारदर्शकता म्हणायची आणि एकीकडे सगळे घेऊन फिरायचे, हे असे भरपूर मुद्दे आहेत. शहराचा विकास आहे, आम्हाला 8-8 दिवस पाणी येत नाही शहरामध्ये.
जिथे नेता आहे महाविकास आघाडी, महायुती आणि जे सध्याचे खासदार आहेत त्यांच्या दावा आहे की त्यांनी भरपूर काम केलेलं आहे.
भरपूर काम केलेलं आहे असा दावा असून उपयोग नाही, ते दिसायला पाहिजे ना सर्वसामान्यापर्यंत, ते कामं पण दिसायला पाहिजे. असं वाटत नाही शहरामध्ये की आपण शहरात राहतोय, एखाद्या ग्रामीण भागामध्ये राहिल्यासारखी इथे इतके धुळीचे लोट उडतात ना, स्वच्छतेचा आहे. पुण्या मुंबईच्या धर्तीवरती इथे स्वच्छताच होत नाही.
आपल्याकडे केंद्रीय मंत्री पण आहे आणि कॅबिनेट मंत्री पण आहे दोन.
तो एकमेकांना शह काटशह देण्यासाठी ह्या पार्टीचा जर इथे खासदार होता तर त्याला शह देण्यासाठी केंद्राने दुसरा मंत्री इथं टाकला, पण त्या मंत्र्याने काम करायला पाहिजे असं अपेक्षित आहे. तसं ते काम होताना दिसत नाही. फक्त एकमेकांना शह काटशह देण्याच्या कामामध्ये शहरवासियांचं नुकसान होत आहे.
अजून आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. दादा, मला सांगा, 13 मेला आपल्याकडे मतदान आहे, तर काय काय मुद्दे आहेत?
विकासाचा मुद्दा आहे, हिंदुत्वाचा मुद्दा आहे, प्रकर्षाने जो जाणवत तो जे आता जे मोदींनी जे राम मंदिर उभं केलं हा फार मोठा मुद्दा आहे याच्यामध्ये. परत 370 कलम हटवलं, हा एक मुद्दा फार मोठा आहे.
तुम्हाला काय वाटतंय, जातीवर मतदान होणार का?
जातीवर मतदान होणं तसं चुकीचंच आहे, पण मतदान हे विकासावरच व्हायला पाहिजे.
जेव्हा तुम्ही मतदान करणार तर त्यावेळी काय काय मुद्दे राहील?
विकासाचा मुद्दा सगळ्यात प्रथम राहील.
काय विकास झाला नाही का?
नाही, विकास चांगला चालू आहे, तोच मुद्दा प्रथम राहील.
कोण करत आहे विकास?
आता जे सध्या जे सरकार आहे ते चांगल्या पद्धतीने विकास.
आणि विद्यमान खासदार जे आहेत ते?
विद्यमान खासदार आहेत ते, त्यांचंही काम चांगलं आहे, पण ते तेवढं विकासाचं फार काही दिसत नाही ते.
मला सांगा, वोट करणार?
येस, बिलकुल.
काय काय मुद्दे राहील?
मुद्दे तर आता जसे मोदी सर आपल्याला ऑलरेडी खूप काही छान छान देत आहेत आणि आपले फायदेही त्याच्यात भरपूर आहेत आणि जर ते जर सगळं आपल्यासाठी व्यवस्थित आधीच विचार करताय तर मला नाही वाटत की आपण काही त्यांना अजून दिलं पाहिजे.
तुम्हाला वाटतंय का 400 पार होणार बीजेपी?
नक्की.
आणि ते महाविकास आघाडी?
त्याच्यासाठी तर नाही सांगू शकत, पण मोदी सरकार बेस्ट.
अजून आपण काही लोकांसोबत बोलण्याचा प्रयत्न करणार. दादा, मला सांगा, वोट करणार तर काय काय मुद्दे राहील?
म्हणजे सरकारनं मागचं केलेलं काम वगैरे, गरिबी किती राहिली देशात, फक्त धर्माच्या नावावरती जे हे केलं गेलं त्यावर पण थोडं म्हणजे.
तुम्हाला वाटतंय का धर्मावर राजनीती होत आहे?
हो, नक्की होता. आरक्षणावरती मराठ्यांना खेळवलं गेलं, अशा गोष्टी खूप साऱ्या.
जेव्हा तुम्ही मतदान करणार तर शहराचे काय काय मुद्दे?
सॉरी?
जेव्हा तुम्ही मतदान करणार तर शहराचे काय काय मुद्दे?
शहराचा विकास झालेला आहे खूप सारा. जे रस्ते बनत आहे आता नवीन नवीन, जे खूप साऱ्या गोष्टी शहरात नवीन येतील आता, त्याचा वगैरे मुद्दे.
जे राजकीय पक्ष आहे त्यांचा दावा आहे का आम्ही खूप काम केलेलं आहे.
ते आता लोकांनाच समजेल आता, मला तर वाटतं नाही केलेलं आहे.
आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पिण्याच्या पाणीच्या पण खूप लोकांना त्रास आहे. सध्या आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेण्याचा प्रयत्न करतोय. ताई, मला सांगा, छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणीच्या खूप लोकांचा त्रास आहे, काय वाटतं?
आहे सर, त्रास आहे आपल्याकडे.
जेव्हा तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे?
बेसिक सुविधा असायला पाहिजे.
आतापर्यंत झाली नाही का काही बेसिक?
नाही, बऱ्यापैकी आहे. आता पाण्याचा उन्हाळ्यात तेवढा प्रश्न पडतो, एरवी असतो.
ताई, मला सांगा, फर्स्ट टाइम वोट करणार?
हो.
काय जेव्हा तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे as a first time?
Me actually first time vote करते, सो मला इतकी आयडिया नाही आहे. सो मी पेरेंट्सच्या सजेशननी प्लस मला जे ठीक वाटेल त्या हिशोबाने वोट करेल मी.
एक्साइटमेंट आहे का?
हो, आहे ना आता, काही दिवसात वोटिंग, एक्साइटमेंट आहे.
अजून आपल्यासोबत सध्या आम्ही काही लोकांसे बोलण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यांची काय प्रतिक्रिया आहे आणि त्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. दादा, मला सांगा, आपल्याकडे 13 मेला वोटिंग आहे, तर मतदान करणार?
हो, करणार ना.
काय काय मुद्दे राहील?
हा.
काय काय मुद्दे?
आता मुद्दे जे औरंगाबादमध्ये चालू आहे ते सगळे आता.
काय काय आहे?
अरे सर, आता खाता नका सांग ना.
काही मला सांगा, तुम्ही घरामध्ये होते तर पाणीचा खूप त्रास आहे आपल्याकडे.
हो, आहे ना. पाण्याचं खूप, पाण्याची पाईपलाईन लवकर आणून ठेवा आमच्या ह्याच्यामध्ये, कॉलनीमध्ये, बालाजीनगर.
जेव्हा तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे?
पाणी वगैरे सगळे व्यवस्थित. आमच्या पाणी नाही आमच्या कॉलनीमध्ये.
अजून काही लोकांसोबत बोलण्याचा प्रयत्न करणार. तर मला सांगा, जेव्हा तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे राहील?
वोट करताना आपल्या जे लोक आहेत, समाज, आपले जे समाजातले लोक आहेत, त्यांच्यासाठी जे चांगलं करेल तेवढाच विचार आपण डोक्यात ठेवून वोट करायचं, की ज्या माणसाकडून आपल्याला वेळोवेळी मदत भेटेल अशा माणसालाच आपण वोट केलं पाहिजे.
कोणाला वोट करणार, chandrakant khaire, Bhumre किंवा इम्तियाज जलील?
असं थोडी सांगू शकणार आपण वोट, आपलं पर्सनल वोट.
ते पर्सनल आहे, परंतु कोणता नेता तुम्हाला हवा आहे?
माझ्या मते तरी भुमरे.
काय बरं?
कारण की त्यांचे आपले तर असे पण पालकमंत्री, महाराष्ट्राचे पालकमंत्री आहेत ते, तर त्यांची कामगिरी आतापर्यंतची केलेली कामगिरी याच्यावरून आपण त्यांचं थोडंसं आणि बस.
अजून आपण काही लोकांसोबत बोलण्याचा अजून प्रयत्न करणार. ताई, मला सांगा, 13 तारीखला वोट करणार तुम्ही, तर काय काय मुद्दे राहील?
<laughs> आमचं वोटिंगच नाहीये इथे.
तर कुठे आहे तुमचे?
आम्ही परभणी जिल्ह्यात राहतो.
वोटिंग केली तुम्ही?
नाही.
काय बरं वोटिंग केलं नाही?
तब्येत बरी नव्हती माझी म्हणून गेलोच नाही आम्ही, आणि बाळाची पण तब्येत बरी नव्हती.
तुम्हाला काय वाटते, देशामध्ये कोणाचं राज्य येणार?
मोदी.
400 पार होणार?
होणार, नक्की होणार.
अजून हे रेस्टॉरंट मध्ये बरेच काही लोक आहेत, त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करणार आणि त्यांचं काय म्हणणं आहे. 13 तारीखला आपल्याकडे मतदान होणार आहे, तर काय काय
मुद्दे विकासाचाच मुद्दा आहे, डेव्हलपमेंटचा आहे, चांगला कॅन्डिडेट निवडून आणायचा, हाच महत्वाचा मुद्दा.
जिथे प्रत्याशी आहेत त्यांचं म्हणणं आहे का आम्ही डेव्हलपमेंट वर्क केलेला आहे.
वाटतंय का तुम्हाला त्यांनी जो डेव्हलपमेंट केलेला आहे?
नाही, आम्हाला ग्राउंड रियालिटी औरंगाबादमध्ये असंच काही डेव्हलपमेंट दिसत नाही, पण आता बघूयात काय चेंजेस होतात ते.
इथले आपले संभाजीनगरमध्ये केंद्रीय मंत्री पण आहे आणि राज्यमंत्री पण आहे.
यावेळेस जेव्हा खासदार निवडून देऊ त्याच्यानंतर बघूयात की काय चेंजेस होतात त्याच्यानंतर.
ताई, मला सांगा, वोट करणार तर तुमचे काय समस्या आहे? सध्या आपल्याकडे पिण्याच्या पाणीचे खूप त्रास. आपल्या सोबत काही युथ पण आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया. मला सांगा, फर्स्ट टाइम वोटर आहे का?
येस.
काय काय मुद्दे राहील जेव्हा तुम्ही वोट करा?
आपलं जे पण आहे सगळ्या गोष्टी, जसं की ज्या पण अडचणी असतात त्या सॉल्व्ह झाल्या पाहिजे वगैरे, ते सगळ्या गोष्टी असेल. जसं की पाण्याचे प्रॉब्लेम वगैरे पण असतात आणि जे पण सगळे युथ आहेत, म्हणजे आपल्या इकडे जे पण जॉबचे वगैरे प्रॉब्लेम्स आहेत सगळ्यांना, ते पण सॉल्व्ह झाले पाहिजे असं वाटतंय.
मला वाटते का चेंज हवा?
येस, चेंज हवा.
अजून आपल्या सोबत काही युथ आहे. First time voter
No sir.
तुम्ही
No sir.
Vote करणार नाही? तुम्ही अजून काही लोक आहे. सर, वोट करणार तर काय काय मुद्दे आहेत?
विकासाचा मुद्दाच महत्वाचा आहे. शहराचा विकास आजपर्यंत झालेला नाही आणि दुर्दैव आपलं की मराठवाड्याला आपला एक चेहरा नाही कोणी, की असं जसं आपण बारामती शरद पवार म्हणतो तसं मराठवाड्यात कोणी चेहरा नाही की ज्यांनी खूप डेव्हलपमेंट केली, ज्याला आपण मत द्यावं, असा कोणी चेहरा नाही. यावेळेस केंद्रात जे सरकार आहे त्याच्यासाठी आम्ही विकासाला मतदान करणार आहे.
आणि इंडिया अलायन्सचा काय वाटतंय तुम्हाला?
इंडिया अलायन्स बद्दल काय वाटतंय? त्याबद्दल
इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडी
महाविकास आघाडी बऱ्यापैकी म्हणजे चांगलं काम करत आहे आणि असंच त्यांचं काम राहिलं.
की बार 400 पार होणार?
शक्यता तर पूर्णपणे आहे. 370 कॅल्क्युलेट आहे, 400 तर नसतील पण 370 पर्यंत नक्की जाते.
ताई, मला सांगा, वोट करणार होणार का 400 पार? आणि महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सला कसं बघता?
बघा, मी त्याबद्दल तर काही बोलू नाही शकणार. मी ट्युटर आहे. मला म्हणजे आताची जी सरकार येईल त्यांनी एज्युकेशन सिस्टम म्हणजे जसं वेगवेगळे बोर्ड आहेत आपल्या इथे, तर पण सगळ्यांना एक म्हणजे जसं स्टेट आहे तर सगळ्या शाळांनी स्टेटचंच हे केलं पाहिजे. जसं CBSE मध्ये NCERT जसं येतं, पण ज्या प्रायव्हेट स्कूल्स आहेत ते वेगवेगळे बुक्स यूज करतात. अशांनी जे ज्यांचे ट्युटोरियल्स आहेत ते मुलांना एकाच वर्गाचे असतात, पण पुस्तकं वेगवेगळी असल्यामुळे शिकवायला खूप त्रास जातो. तर म्हणजे माझं एक हे आहे एक्सपिरियन्स प्रमाणे की बोर्ड आणि एक्झाम टायमिंग सगळ्यांच्या एकसारख्या असल्या पाहिजे. म्हणजे मुलं ऍक्च्युली कसं आहे ना, एव्हरी मंथला जर का त्यांच्या टेस्ट असतात तर त्यांना कुठेतरी ते मुलं आहेत त्यांनाही कुठेतरी एक आरामात डोक्याला शांती पाहिजे. आणि एकसारखा बोर्ड असला तर मुलांना अभ्यास करायलाही ट्युशन एका एक हे होईल.
ताई, मला सांगा, ॲज अ वुमन कशा बघतायत तुम्ही आणि तुम्हाला काय काय हवं आहे?
सगळ्यात पहिले तर वुमन्सची सिक्युरिटी हवी आहे की रस्त्याने जाताना त्यांना एका मिनिटासाठी असं नाही वाटायला पाहिजे की आपण अनसिक्युअर्ड आहोत म्हणून. तर त्याकरता आणखी थोडं वर्क करण्याची गरज आहे असं मला वाटतंय.
आणि संभाजीनगरमध्ये काय काय तुम्हाला हवं आहे?
सगळ्यात पहिले तर संभाजीनगरचं रूप भरपूरच बदलण्याची गरज आहे, कारण आता इतकं सगळं मार्केट वाढत चाललेलं आहे, फॅसिलिटीज येत चाललेली आहे, त्या मानाने आपल्या संभाजीनगरमध्ये प्रॉपर फॅसिलिटीज नाही आहे, रस्ते प्रॉपर नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तर पाण्याचा आहे की जागोजागी म्हणजे टँकर शिवाय दुसरं ऑप्शनच नाही आहे की पाणीच मिळत नाही अजिबात.
जे विद्यमान खासदार आहे किंवा आपल्याकडे जे मंत्री आहे आणि महाविकास आघाडीचे जे लोक आहेत त्यांचं मत आहे की आम्ही सगळं केलेलं आहे.
नाही, इथे तरी मला तसं काहीच दिसत नाही. संभाजीनगर 10 वर्षापूर्वी मी माझ्या आज लग्नाला 12 वर्ष झालेले आहेत. 12 वर्षापूर्वी जे संभाजीनगर मी पाहिलं, मी 12 वर्षानंतरही तेच बघते. मला काही विशेष चेंज याच्यात दिसत नाही, ना माणसांच्या मेंटॅलिटीमध्ये, ना वर्किंगमध्ये, ना कुठल्याच गोष्टीमध्ये दिसत आहे. म्हणजे आणि जॉब्स पण इथे कमी आहे आणि जॉब्स जे मिळतात त्याच्यातनं जे अर्निंग्स मिळतं ते अर्निंग्स सुद्धा कम्पॅरेटिव्हली भरपूरच कमी आहे, कारण इथे खर्च जेवढा करावा लागतो त्यानुसार वर्किंग हेच अर्निंग्सच नाही आहेत लोकांच्या आणि मॅक्झिमम पैसा तर पाणी विकत घेण्यातच जातो इथे.
मला सांगा, मोदीजी जे आहे ते गॅरंटी देत आहे जॉब, काय खरं आहे का?
हा, खरं आहे का ते?
मोदी आहे तर गॅरंटी आहे.
ऍक्च्युली कसं आहे माहितीये का, सगळ्या समाजाला आरक्षण आता मिळत आहे, पण आम्ही जे ओपन कॅटेगरीत येतो त्या समाजाला म्हणजे लाईक असं होतंय की तो खूप साईड होऊन गेलेला आहे. असं नाही आहे ना की म्हणजे एक पर्टिक्युलर समाज आपण असं नाही म्हणू शकत की तो उंचावट्यावर आहे म्हणून की तो सगळं काही म्हणजे करू शकतो. आम्हालाही शिकण्याची हे आहे, आम्हालाही. आणि जे मॅनेजमेंट कोट्यातून वगैरे जे ऍडमिशन्स होतात हे सगळ्यात पहिले बंद केले पाहिजे, कारण जो खरा अभ्यास करून जो दिवस रात्र एक करून जो आपला समोर आपला भविष्य पाहतो तो कुठेतरी फक्त त्याच्या कॅटेगरीमुळे मागे येतो. तर हे खूप म्हणजे मला खूप विचित्र वाटते ही जी सिस्टम आहे. सगळ्यांना एकसारखं असायला पाहिजे, असं नाही की कोणाचं आरक्षण तुम्ही बंद करा असं नाही, त्यांचंही सुरू राहायला पाहिजे. पण कुठेतरी आमच्या पण समाजाला आम्हाला पण शिकण्याचं हे आहे की नाही आहे. तर आणि जसं आता इंजिनिअरिंग वगैरे आहे, इंजिनिअरिंग वगैरे जे आहे प्रत्येक जी कॉलेज आहे आपली आपली फीस ठरवतं, that is not fair.
ते संभाजीनगरमध्ये जे प्रत्याशी आहे Nagpur, वोट केलेला आहे तुम्ही तर काय?
Nagpur. हो, चार आणि हो, हे बरोबर की चार वेळा आतापर्यंत वोट केलेलं आहे, ठीक आहे. पण यावेळेस जे आहे ना, काही समजलंच नाही की म्हणजे इतक्या सगळ्या लोकांचे कार्डच आले नाही. मला इकडे यायचं होतं औरंगाबादला, मी त्याच्यासाठी मी वोटिंग डे तिकडला म्हणजे आटपूनच मग जाईल असं माझं एक हे होतं. पण जेव्हा मी त्या दिवसासाठी थांबली, मला इतकं जास्त रिग्रेट झालं, कारण माझं वोटिंग कार्डच नाही आलं, म्हणजे मला वोट करायलाच नाही मिळालं ज्याच्यासाठी मी थांबली. म्हणजे आम्ही नागरिक आहोत भारताचे, आम्हाला पण ते हे मिळायला पाहिजे.
अजून आपल्यासोबत काही लोक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. काका, मला सांगा, तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे आहेत?
हां हां
वोट करणार तुम्ही तर काय काय मुद्दे
काय काय मुद्दे? विकास व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर म्हणजे जे मेडिकल फॅसिलिटीज आहेत त्या मिळायला पाहिजे. आणि सध्या केलेलं आहे मोदींनी, म्हणजे 5-5 लाखापर्यंत वन पे वन रँक आमच्या सैनिकांसाठी तेवढी पहिली मागणी त्यांनी मंजूर केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचे
आहेत? लोकलमध्ये मोदीजीने विकास केलेला आहे आणि सध्या खालची लेवलवर गेले
हा
इथे संभाजीनगरमध्ये कोण हवंय?
आपलं हे याच्यातर्फेच उभे, बीजेपी तर्फे,
महायुतीचे काय बरं?
महायुती. ते बीजेपीच यायला पाहिजे, मोदी यायला पाहिजे, बस एवढंच म्हणणं आहे.
आणि
निस्वार्थी माणूस आहे तो, त्याच्या पाठीमागं काही नाही, त्यांनी काही कमावून ठेवलेलं नाही आहे. निस्वार्थ सेवा करतोय तो देशाची, म्हणून त्यांचे हे.
हे होते छत्रपती संभाजीनगरकर आणि त्यांची वेगवेगळी मागणी आहे. जेव्हा इथे वोट करणार तर त्यांचे काही खूप मुद्दे राहील. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह इसरार चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर.